ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, एकादशी व्रत आपण सर्वांनीच ऐकले असाल आणि त्यातील बरेच जण हे व्रत करत देखील असाल, परंतु एकादशी व्रताला इतके महत्त्व का आहे हे तुम्हाला माहीत आहे का? एकादशी व्रत इतके श्रेष्ठ का आहे हेच आज आपण बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, एकादशी व्रताचा उल्लेख हा अनेक पुराणांमध्ये आपल्याला आढळतो. एकादशीप्रमाणेच बाकी व्रतांचा देखील आढळतो, परंतु एकादशीचा उल्लेख हा गरुड पुराणामध्ये, पद्यपुराणामध्ये, स्कंद पुराणामध्ये, त्याचप्रमाणे महाभारतात देखील एकादशीचा उल्लेख हा आपल्याला आढळतो. एकादशीचा उल्लेख पुराणांप्रमाणे प्रत्येक वेदामध्ये देखील केलेला आहे. यावरूनच आपल्याला कळते की एकादशी या व्रताचा उल्लेख किती ठिकाणी आहे आणि हे व्रत किती महत्त्वाचे आहे. महाभारतात एकादशीचा उल्लेख करताना असे सांगितले गेले आहे की जर तुम्ही एकादशीच्या दिवशी जर अन्न खात असाल तर गाईचे मांस खाल्ल्याच्या बरोबर आहे. म्हणजेच तुम्ही जर एकादशीच्या दिवशी अन्न खात असाल तर गाईचे मांस खाल्ल्यानंतर जितके पाप लागते तितकेच पाप तुम्हाला एकादशीच्या दिवशी अन्न खाल्ल्याने हे लागते. तर गाईच्या पोटात तेहतीस कोटी देव असतात. त्या गाईचे मांस खाल्ल्याचे पाप आपण एकादशीच्या दिवशी अन्न खाल्ल्याने लागते. म्हणजे एकादशी व्रताला किती महत्त्व आहे हे तुमच्या लक्षात येईलच. त्याचप्रमाणे गरुड पुराणामध्ये तर असे सांगितले आहे की मातृहा पितृहा बंधुहा, म्हणजेच मातेला मारल्यानंतर मारल्यानंतर त्याचप्रमाणे गुरुला मारल्यानंतर जितका दोष किंवा पाप आपल्याला लागते तितका दोष किंवा पाप आपल्याला फक्त एकादशीच्या दिवशी अन्न खाल्ल्यामुळे लागते. या सर्व गोष्टी आपल्या शास्त्रांमध्ये सांगितल्या गेल्या आहेत. त्यामुळेच एकादशी हे व्रत सर्वश्रेष्ठ असे व्रत मानले जाते आणि ते प्रत्येकाने हे केलेच पाहिजे. त्याचप्रमाणे एकादशी व्रत केल्याने आपल्या हातून नकळत झालेल्या पापांपासून मुक्ती मिळते. तसेच विष्णुदेवांचा आशीर्वाद देखील आपल्या पाठीशी राहतो. त्यामुळे एकादशी व्रत हे प्रत्येकाने करायलाच हवे. त्यामुळे एकादशी व्रत व्रताचे महत्त्व हे प्रत्येक पुराणात तसेच वेदामध्ये सांगितले गेले आहे. त्याचे महत्त्व आपण समजून घ्यायलाच हवे. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.